तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की लवकरच नवी मुंबईमध्ये सिडकोकडून जवळजवळ 26,000 घरांची योजना आणली जाणार आहे आणि या योजनेकडे अनेक जण आतुरतेने डोळे लावून बसलेले आहेत. तर मित्रांनो, आपण सातत्याने जे काही माहिती पाहतोय, वारंवार आपण वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाहतोय, वेगवेगळे अपडेट पाहतोय आणि आज मित्रांनो आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. अर्थातच नेमका या लॉटरीमध्ये कोणते कोणते उत्पन्न गट ठरवण्यात आलेले आहेत, त्याशिवाय या उत्पन्न गटांचं कार्पेट एरिया काय आहे आणि नेमकं या लॉटरीमध्ये नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि त्या घरांची संख्या काय आहे हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आता जी काही माहिती आम्ही देतोय याच्या संदर्भात जे फायनलायझेशन आहे किंवा जे काही अंतिम जे काही निर्णय झालेले आहेत ते जवळजवळ झालेले आहेत आणि याची घोषणा आपल्याला 7 तारखेला केली जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, या लॉटरीमध्ये 3 नव्हे तर 4 प्रकारचे उत्पन्न गट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. लक्षात घ्या, आपल्याला पूर्वी आपण 3 धरायचो, EWS, LIG आणि LIG आणि LIGB. पण या अपकमिंग सोडतीमध्ये किंवा अपकमिंग योजनेमध्ये 4 प्रकारचे उत्पन्न गट असणार आहेत. त्याच्यामध्ये पहिला गट असणार आहे मित्रांनो EWS, अर्थातच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, ज्याला PMAY असं म्हटलं जातं, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या प्रवर्गामध्ये घरे उपलब्ध केली जातील. ही सगळी 1 BHKची घरे असणार आहे मित्रांनो. EWSच्या PMAY गटातील घरांकरिता 322 स्क्वेअर फीट एरियाची घरे उपलब्ध केली जाणार आहेत, ज्यांची संख्या असणार आहे 15,030. म्हणजे PMAYचे घरे 15,030 घरे या सोडतीमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. जो पहिला गट आहे 322 कार्पेट एरिया बऱ्यापैकी चांगले असं आपण म्हणू शकतो, फक्त किमती काय ते अद्यापही आपल्याला माहिती मिळालेली नाही. आता जे EWS उत्पन्न गट आहे PMAYचा, त्याची उत्पन्नाची मर्यादा ही 6 लाखापेक्षा कमी असेल असं प्राथमिक स्वरूपात माहिती मिळते आणि तुमचं संपूर्ण भारतात कुठेही घर नसावं अशी त्याला अट असणार आहे. दुसरा उत्पन्न गट आहे मित्रांनो LIG, lower income group, ज्याला आपण अल्प उत्पन्न गट असं म्हणतो. आता अल्प उत्पन्न गटासाठी उत्पन्नाची मर्यादा 6 लाखापेक्षा जास्त असणार आहे. आता इथे थोडं कन्फ्युजन आहे, अजून कन्फर्म झाले नाही की नेमका अल्प उत्पन्न गटच आहे का त्याच्यामध्ये MIG आणि HIG सुद्धा आहे, कारण याला उत्पन्नाची मर्यादा आहे का नाही हे सुद्धा अजून कन्फर्म झालेलं नाही आहे. त्याची सुद्धा आम्ही माहिती वारंवार घेत आहोत मित्रांनो. तर LIG जो काही प्रवर्ग आहे त्यामध्ये सुद्धा 322 स्क्वेअर फीटचीच घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. लक्षात घ्या, म्हणजे EWS सुद्धा 322 असणार आहेत आणि LIGची सुद्धा 322 स्क्वेअर फीटची 1 BHKची घरे असणार आहेत, ज्यांची संख्या असणार आहे 3830 घरे या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहेत.
त्यानंतर आहे मित्रांनो तिसरा प्रवर्ग LIGA. LIGA अर्थातच अल्प उत्पन्न गट ए. त्यामध्ये जवळजवळ 398 स्क्वेअर फीटची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, जे 1 BHK स्वरूपाची असणार आहेत. 398 सुद्धा बऱ्यापैकी चांगला एरिया असं आपण म्हणू शकतो, कार्पेट एरिया जो काय दिला जातोय. आणि अशी या ठिकाणी LIGA मध्ये 398 स्क्वेअर फीटची 1 BHKची 5252 घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आणि त्यानंतर शेवटचा अखेरचा जो काही ग्रुप आहे मित्रांनो, उत्पन्न गट आहे, तो आहे LIG 2. आता LIG 2 या उत्पन्न गटामध्ये 540 स्क्वेअर फीट, लक्षात घ्या, 540 स्क्वेअर फीटची 2 BHKची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत आणि ज्यांची संख्या आहे 2150, म्हणजे अशी एकूण 26,262 घरे या योजनेमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहेत. कारण ही जी काही माहिती आहे मित्रांनो, ही जेन्युअन माहिती आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जास्त काही चेंजेस होतील असं अजिबात नाही आहे. ऑलमोस्ट याचं फायनलायझेशन झालेलं आहे. आता याची अधिकृत घोषणा ही आपल्याला 7 तारखेला केली जाईल, 7 किंवा 8ला असं बोललं जाते, पण नक्कीच त्याची माहिती आपण लवकरच घेऊन येणार आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमका ही घरे कोणत्या कोणत्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. जे ठिकाण आहेत ते कन्फर्म होत नाहीत. वारंवार आपण सकाळच्या व्हिडिओत पाहिलं की जुईनगर, वाशी आणि खारघर येथील घरांचा समावेश नसणार आहे असं मग सकाळच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पण आता जी काही माहिती आम्ही घेतली मित्रांनो, त्याच्यामध्ये खारघर येथील घरांचा सुद्धा, म्हणजे स्टेशनचा नाही, खारघर डेपो आणि खारघर बस टर्मिनल येथील घरांचा सुद्धा समावेश या लॉटरीमध्ये केला गेला आहे. पाहूया नेमके ठिकाणी कुठले आहेत. आता या ठिकाणी जे काही ठिकाणं सांगितली मित्रांनो ती ठिकाणं आहेत, जे काही ठिकाणं सांगितली ती ठिकाणं आहेत खारकोपर प्लॉट क्रमांक 2A, Kharkopar plot क्रमांक 2B, Bamandongri station अर्थात उलवे नोडमधील बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेर घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याच्यानंतर चौथं जे काही ठिकाण सांगितलं गेलेलं आहे ते आहे खारघर बस डेपो. पाचव्या नंबरचं ठिकाण आहे मित्रांनो कळंबोली बस डेपो. सहाव्या नंबरचं ठिकाण आहे तळोजा सेक्टर क्रमांक 28 आणि सातव्या क्रमांकाचं ठिकाण आहे तळोजा सेक्टर क्रमांक 39. अशा या 7 ठिकाणी EWS उत्पन्न गटाची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. यानंतर आहे मित्रांनो LIG. आता LIG उत्पन्न गटाकरता 322 जसं सांगितलं घरे की ती 3830 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. ती केली जाणार आहेत Kharghar bus terminal, Mansarovar railway station, Khandeshwar railway station दोन्ही बाजूची घरे, त्याशिवाय पनवेल बस टर्मिनल आणि तळोजा सेक्टर क्रमांक 29 अशा 5 ठिकाणी LIG उत्पन्न गटाचे घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्यानंतर LIGA. आता LIGA मध्ये जे काही 398 स्क्वेअर फीटचे घरे उपलब्ध केली जाणार आहेत ती दोनच ठिकाणी केली जाणार आहेत. पहिलं ठिकाण आहे मित्रांनो तळोजा सेक्टर क्रमांक 29 आणि दुसरं ठिकाण आहे तळोजा सेक्टर क्रमांक 37. अशा दोनच ठिकाणी LIGA ची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आणि यानंतर अतिशय महत्त्वाचं आहे LIGB.
जी 2 BHKची घरे असणार आहे, ज्यांची संख्या सांगितली गेली मित्रांनो 2142 एवढी त्यांची संख्या सांगितली गेली आहे, ती उपलब्ध केली जाणार आहेत मित्रांनो तळोजा सेक्टर क्रमांक 29 आणि तळोजा सेक्टर क्रमांक 37 अशा दोन नोड्स ठिकाणी, दोन ठिकाणी ही 2 BHKची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, आज आपण फक्त नोड्स आणि ठिकाण आणि जे काही उत्पन्न गट आहे त्याच्या संदर्भात माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती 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 घरे असणार आहेत, नेमकं त्यांचा फ्लोर प्लॅन कसा असणार आहे हे आपण पुढील भागात सविस्तररित्या पाहणार आहोत. आता जी काही आज माहिती पाहिली मित्रांनो, त्याच्यात फक्त किमती संदर्भात कुठलंही अपडेट अद्यापही मिळालं नाहीये, अद्यापही किमती फायनल झालेल्या नाहीयेत. किमतीच्या बाबतीतलं अपडेट हे आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर कळणार आहे. त्याशिवाय LIG, LIGA आणि LIGB या ठिकाणी जे काही उत्पन्नाची मर्यादा आहे ती फक्त 6 लाखापेक्षा जास्त असणार आहे तर त्याला काही मर्यादा घातली जाणार आहे हेही अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पण PMAYची अद्याप जे काही मर्यादा आहे ती आपल्याला माहीत आहे, 6 लाखापेक्षा कमी घरी उत्पन्न असेल तरच तुम्ही EWS उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकता. आणि आता जे काही LIG संदर्भात जे काही अपडेट आहे इन्कमचे तेही आम्ही सातत्याने घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नक्कीच आजच्या भागात आपल्याला एक चित्र, ज्या या लॉटरीचं जे काही चित्र आहे, या योजनेचे चित्र नक्कीच स्पष्ट झाले असेल. म्हणून ते वाशी आणि जुईनगर आणि खारघर रेल्वे स्टेशन येथील घराचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला नाही आणि त्याच्यामुळं अनेक अर्जदार हे नाराज असल्याचं दिसून येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.